सध्या सर्वत्र स्टार प्रचारक उमेदवारांच्या प्रचाराची झंझावाती सभा होत आहेत. यातच यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड इथं सिने अभिनेते Govinda आणि अभिनेत्री Shital Mhatre यांनी शिवसेनेचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारासाठी रोड शो केला.
आदरणीय फडणवीस जी, आदरणीय अजीत पवार जी, जो जो समर्थन में है, पिछले नौ दस वर्षों में जो कामयाबी देखी गई है वो इससे पहले इस हद तक कभी नहीं पहुंची. मी आपण सगळ्यांना अशी विनंती करतो की आदरणीय बाबूराव यांना प्रचंड मताने विजयी करा. आपण सगळ्यांनी हे समजून घ्यायचंय की स्वतःला तुम्हाला सक्षम बनवायचंय आणि दिल्लीवर जुळून, राष्ट्राला जोडून तुम्हाला अख्खा विश्वासी विश्वासी अख्ख्या विश्वासाला अं, विश्वाला जुळून राहायचंय, तर आपण सगळ्यांनी आदरणीय बाबूरावचा साथ द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय भवानी, जय शिवाजी.
मला दिलेलं मत देशाला मत आहे, भारताला मत आहे, नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान बनवण्यासाठी मत आहे. आपण पुन्हा पुन्हा विचार करा. पवित्र ज्या वेळेस आपण मतदान करते वेळेस मशीन समोर जाऊन आणखी विचार करा, कोण आपलं भलं करू शकते. जर पुन्हा पुन्हा बटन दाबते वेळेस सुद्धा विचार करा, जर तुमचा भविष्याचा कोणी विचार करणार असेल, घराणेशाही हटवायची जर असेल.